Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड येथील विश्रामगृहात विशेष बैठक घेऊन नांदेड उत्तर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख यांनी रक्षाबंधन व तिरंगा अभियानासाठी महत्त्वाच्या सूचना दिल्या. महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे रक्षाबंधन कार्यक्रम दिनांक सहा ऑगस्टपासून आयोजन करण्यात येणार आहे. लाभार्थी लाडकी बहीणकडून भाजपा कार्यकर्त्यांनी राखी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल चार ओळीचा मेसेज घ्यायचा आहे. मुदखेड भाजपाकडून राखी बांधलेल्या लाडकी बहिणीसाठी एक वेगळी विशेष रक्षाबंधन वस्तू भेट दिली जाईल. बारा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत हर घर तिरंगा अभियान भाजपाचे कार्यकर्ते राबवतील. भाजपाचे दोन्ही अभियान प्रत्येक बूथमध्ये राबविण्यात येणार आहे. शहरात पंधरा ऑगस्ट रोजी युवा भाजपा मोर्चाकडून तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
भारतीय जनता पार्टी जिल्हा उत्तर भोकर विधानसभा मुदखेड येथे संघटनात्मक बैठकसाठी आणि येणारा तिरंगा रॅली असो, रक्षाबंधनाचा कार्यक्रम असो, यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आदरणीय जिल्हा अध्यक्ष किशोरभाऊ देशमुख, मुदखेड शहराचे चाणक्य तालुका आणि शहरामध्ये आदरणीय प्रवीण अण्णा गायकवाड, तालुका अध्यक्ष दत्तूभाऊ देशमुख, जयाताई, युवा अध्यक्ष रामभाऊ आबादार, खंदारेताई, उत्तम काका, माधव दादा, मारुत दादा, गोपनपल्ले काका, देवाभाऊ, सगळेच संजूभाऊ अलवार. आजची जी बैठक आहे ही बैठक आगामी हर घर तिरंगा हे एक मोदी साहेबाची संकल्पना ह्या अनुषंगानं आणि रक्षाबंधन ह्या दोन्ही अनुषंगाने ही बैठक ठेवलेली आहे. सविस्तर माहिती आपले नेते जिल्हा आणि महामंत्री हे देतील. मी एवढंच सांगू इच्छितो भाऊ, जसं आपण म्हणले होते की चाळीस मिनिटात बैठक संपली पाहिजे, त्या अनुषंगाने दत्तूभाऊ आणि आम्ही नियोजन केलेले आहे. दुसरा विषय म्हणजे मोजकेच प्रमुख लोक बोललेले आहेत. इथं रजाक आहे, रजाकला वाटेल की बा एवढेच लोक कमी कसं काय, कारण आपण म्हणले होते मोजके प्रमुख प्रमुख कार्यकर्त्याला बोलवा, त्यामुळे प्रमुखच कार्यकर्ते आपण बोललेले आहेत. तरी ह्या समोर सविस्तर माहिती तालुका अध्यक्ष देतील. नमस्कार. जय.
आज या आपल्या छोटेखानी बैठकीला उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके जिल्हा अध्यक्ष आदरणीय किशोरभाऊ देशमुख, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्रवीण अण्णा गायकवाड, आमच्या ग्रामीण भागातून आलेले शंकरराव मामा, आमचे उपाध्यक्ष, आमचे दोन्ही सरचिटणीस, आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष, शहराचे युवा मोर्चाचे अध्यक्ष पप्पूभाऊ सोनटके, माधवराव कदम आणि सर्व ज्येष्ठ सहकारी ग्रामीण भागातून शहरातून सर्व सन्माननीय व्यासपीठ.
आज बैठकीचा निमित्त म्हणजे उद्या येणारी राखी पौर्णिमा आणि त्याच्यानंतर पंधरा ऑगस्टचा हर घर तिरंगा, याच्यामध्ये हे आपल्याला तिरंगा रॅली काढायची आहे. आणि त्याच्यानंतर राखी पौर्णिमेचं जे आहे ते प्रत्येक बूथवर शंभर राखी, बरोबर आहे, प्रत्येक बूथवर शंभर राखी आणि त्याच्याबद्दल जे लाडक्या बहिणी ज्या आहेत देवाभाऊ विषयी आदरणीय आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याबद्दल दोन ओळी लिहून घ्यायच्या. हे सगळं आपल्याला बूथ लेवलला नियोजन करायचं आहे. त्याच्यामुळे हे इथं शक्ती प्रमुख काही आम्ही बोलवलेले आहेत आणि काही बूथ अध्यक्ष, तरी याच्याबद्दल सविस्तर माहिती आपले जिल्हा अध्यक्ष आपल्याला देतील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्ता हे सगळ्यात मोठं पद आहे, कारण हे कार्यकर्ता नावाचं पद.
आपसात बोलू नका, ज्यांना बोलायचं महत्वाचं आहे कृपया त्यांनी बाहेर जा. आपण पक्षाच्या मीटिंगला आल्यावर जर वीस मिनिटं बसू शकत नसेल तर यापेक्षा दुर्दैवाची बाब नाही. ज्यांना फार महत्वाचं आहे बाहेर जा, पक्ष चालतो तुमच्याशिवाय.
तर उपस्थित मित्रो, प्रथम देश, नंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः, अशी ज्या पक्षाची धारणा आहे तो पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी. राष्ट्रभक्ति से खून न खौले, खून नहीं वो पानी है, देशभक्ति के काम न आए वो जवानी नहीं कुर्बानी है, अशा प्रकारचा संदेश देणारे श्यामाप्रकाश मुखर्जी, पंडित दीनदयाळ उपाध्याय यांना मी या ठिकाणी पहिल्या प्रथम मानाचा मुजरा करतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आणि यांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणाऱ्या सर्व विभूतींना मी मानाचा मुजरा करून मी माझ्या संघटनात्मक विचारांना या ठिकाणी सुरुवात करतो. मित्रो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाई भाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी कार्यकर्त्यांना कार्यक्रम दिलाय आणि तो कार्यक्रम, पहिला कार्यक्रम म्हणजे राष्ट्रभक्तीचा कार्यक्रम आपण देशाचा सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरा करत असताना हर घर तिरंगा हे अभियान आपण राबवलेलं आहे. तेव्हा पंधरा ऑगस्टला देशाच्या स्वातंत्र्याचा वर्धापन दिन असल्या कारणानं या ठिकाणी केवळ अमृत महोत्सवी वर्षापुरता नव्हे तर हा कार्यक्रम निरंतर दरवर्षी चालवण्याचा उपक्रम या ठिकाणी पक्षाने आपल्याला दिलेला आहे.
आपली निवड झाली, कशी झाली समजून घ्या. थोडक्यामध्ये मी ऐंशी लोक आहेत महाराष्ट्राचे जे संघटना जिल्हा अध्यक्ष समजतात, त्यापैकी मी एक आहे. मी तुमचा प्रतिनिधी आहे, म्हणजे मला माझ्या जबाबदारीचं भान पाहिजे, त्यापैकी मी एक आहे. मंडळ अध्यक्षांचा विचार करा, बाराशे एवढ्या मोठ्या महाराष्ट्रातल्या बाराशे अठ्ठेचाळीस पैकी तुम्ही एक आहात. सरचिटणीसला तीन न गुणले तर साडेतीन चार हजार पैकी तुम्ही एक आहात. म्हणजे पक्षाच्या एवढ्या शीर्ष जागेवर शीर्ष जागेवर आपण गेलात तर तुमची जबाबदारी आणि तुमचं कर्तृत्वही तेवढंच मोठं असायला पाहिजे. आणि पार्टीने जर तुमच्याकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या असतील तर निश्चितपणे ते आपण पूर्ण करायला पाहिजे, याचा आपल्याला भान आणि जाणीव असली पाहिजे. आत्ताच आमच्या प्रवीणजींनी सांगितलं की देव, धर्म आणि देश म्हणजे थोडक्यात विचार घेऊन चालणारा पक्ष आहे. एक पक्ष कुटुंब आणि सत्ता घेऊन चालतो, एक पक्ष कार्यकर्ता आणि विचार घेऊन चालतो. हा मूलभूत फरक जोपर्यंत आम्हाला लक्षात येणार नाही, खरं तर ही कामकाजी बैठक आहे, पण नवनियुक्त सगळे सदस्य असल्यामुळं मी काही आपला वैचारिक गाभा आपल्या लक्षात असला पाहिजे म्हणून मी हे दोन शब्द मांडण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला लक्षात आलं पाहिजे की एवढ्या जर कमी लोकांमध्ये मला जर पक्ष संघट संधी देत असेल तर त्या संधीचं सोनं करण्याचं काम सुद्धा मला आहे. तुम्ही नशीबवान आहात की अशोक चव्हाण साहेब आणि भारतीय जनता पार्टीची पूर्ण ताकद तुमच्या मागे आहे. तुम्हाला काम करायला आता खूप सोपा आहे. आधीच्या काळामध्ये आनंदरावजी असतील, शिवाजीरावजी असतील, सुदामदादा असतील, प्रवीणजी असतील, खडतर प्रसंगात सुद्धा त्यांनी काम केलंय. आता तुमचा कामाचा योग म्हणा की तुम्हाला ताकद मिळाली आणि त्या पिरियडमध्ये तुमची निवड या पदाधिकारी झाली आणि तुमच्या नेतृत्वात कुणी काही जरी म्हणलं तर काल संजू भाऊंनी सांगितलं की निवडणूक नेता भाषण करून जाईल, पण निवडणूक तुमच्या जीवावर जिंकल्या जाईल, कारण घरोघरी जाऊन मतपरिवर्तन करणारे तुम्ही आहात. पण तुमच्या नेतृत्वाची कस म्हणजे तुम्हाला जसं तुम्ही डिग्री पास होऊन झालं की कॅम्पसमध्ये नोकरी लागते तशी तुम्हाला संधी मिळालेली आहे की येणारी निवडणूक, कार्यकर्त्यांची निवडणूक तुमच्या नेतृत्वात लढल्या जाणार आहे आणि त्यामुळं तुम्ही इथून तीन महिने निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत अहोरात्र काम करायचं. मला माहित आहे, मला जाणीव आहे की लोकसभेपासून तुम्ही सातत्याने काम करत आहात, घरी कमी आणि पक्षासाठी अधिक वेळ तुम्ही दिलेला आहे, पण आता जानेवारीपर्यंतच हे सर्व राहील. एकदा या निवडणूक झाल्यानंतर जनतेसोबत जायला, विकास कामां सत्तेच्या माध्यमातून करायला पुढे तुम्हाला तीन चार वर्ष मिळणार आहेत. त्यामुळं आता न थकता न थांबता अहोरात्र आपण काम करावं ही तुमच्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर आता आपण जमलो कामकाजी बैठकीसाठी. कामकाजी बैठकमध्ये भाजपमध्ये असतो की तो कार्यभाग उरकायचा आणि बैठक संपवायची, पण नवनियुक्त असल्यामुळे आपण पुन्हा एकदा हे सर्व वैचारिक मांडणी प्रवीणजी असो की मी असो करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला आता कार्यक्रम दिलेला आहे रक्षाबंधनाचा. तसं वरवर विचार करता एक सण आहे, भारतीय जनता पार्टी आणि सणाचा काय संबंध असंही नवीन कुणी आला असेल तर त्याला वाटू शकतं. पण मित्रांनो समजून घ्या की भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला असाधारण महत्व आहे. स्त्रीला देशाला आपण माता म्हणतो आणि नुसतं म्हणत नाही तर आमचा नेता किती जपतो हे प्रत्येक स्त्रीला, महिलेला आपल्याला रक्षाबंधनाच्या निमित्त आपण कौटुंबिकरित्या तर तिचं संरक्षण, तिचं आदर करतोच, पण पक्ष म्हणून, विचारधारा म्हणून सुद्धा आम्ही त्यांना किती मानतो हे आपल्याला शेवटच्या स्त्रीपर्यंत, बंगला असो की झोपडी असो, तिथपर्यंत समजून सांगण्याचा एक चांगली संधी, एक प्लॅटफॉर्म पक्षानं निर्माण करून दिलेला आहे. आपण बघतो की अतिरेकी हल्ला पहलगाम मध्ये झाल्यानंतर आणि तिथे आमच्या बहिणीचं कुंकू पुसल्यानंतर, आमच्या आईचं कुंकू पुसल्यानंतर त्या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर नाव देणारे आमचे पंतप्रधान जगातले अनोखे पंतप्रधान. म्हणजे आमचा जीव गेला पण आमच्या बहिणीचं कुंकूही गेलं हे जाणीव आणि भान ठेवणारा आमचा पंतप्रधान आहे. म्हणून आम्ही राखी पौर्णिमा साजरी करतो आणि तसा आम्हाला नैतिक अधिकार आहे त्याचा आहे. इकडे राज्यामध्ये अनंत अनेक वेळेस टीका झाली की आम्ही लाडली बहिणा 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 योजना ही चालू शकत नाही, आर्थिक भार सहन करू शकत नाही. टीका प्रचंड झाली, कोर्टातही लोक गेले, सोशल मीडिया असो, प्रिंट मीडिया असो, तिथेही विरोध झाला. पण आमचं सक्षम नेत्र आदरणीय देवेंद्रजी फडणवीसनं मुख्यमंत्री होण्यापूर्वी सांगितलं की आम्ही ही योजना करणार, राबवणार आणि यशस्वी करणार. पुन्हा सर्वांच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ती योजना कितीही अडचणी आल्या तर ते सक्षमपणे पूर्ण करत आहेत. या राखी पौर्णिमेच्या मला वाटतं आता ट्रान्झिट मोडमध्ये असेल किंवा आले असतील, तीन हजार रुपये आपण प्रत्येक महिलेच्या खात्यात टाकत आहोत. पण आपल्या भागामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये वारंवार केलेल्या कामाचा लेखाजोखा वाचून दाखवावा लागतो, लोकशाहीमध्ये ते विसरल्या जाते. म्हणून रक्षाबंधनाच्या माध्यमातून नरेंद्र मोदींचं कर्तृत्व, ऑपरेशन सिंदूर आणि लाडला भाऊ देवेन भाऊ जे आपल्या बहिणीसाठी प्रचंड त्रास करून ती दीड हजार रुपये महिना टाकतोय, त्याचं स्मरण आठवण म्हणून आपल्याला प्रत्येक स्तरातील महिलांकडे गेलं पाहिजे. त्यांना म्हणलं पाहिजे की बाबा तुम्हाला एवढ्या योजना, अनेक योजना आहेत दुसऱ्या, कुसुम योजना असतील, गरोदर मातासाठी योजना असतील, उज्ज्वला योजना असतील, आवास योजना असतील, महिलांना डोळ्यापुढे ठेवून भारतीय जनता पार्टीचे सगळ्या योजना आहेत, त्याचं स्मरण म्हणून देवा भाऊला आभार म्हणून आपण राखी पाठवताल का? मला वाटत नाही कुठल्याही जात, धर्म आणि वर्गातली महिला असेल ती पाठवायला कधीच नकार देणार नाही. एवढं मोठं काम आपल्या नेत्यांनी पक्षाने केलेलं आहे. आणि मग ही आणि मग ही आठवण स्मरण म्हणून त्यांच्याकडून राखी घ्यावी, शुभेच्छा पत्र घ्यावं. हे सगळं अध्यक्षांना, शक्ती केंद्र प्रमुखांना तिथे एनव्हलप पक्षाकडून येईल असं सांगितलं, नाही आलं तरी आपण तरतूद करू, आपल्या स्तरावर ते करावं. दोन मोठे एनव्हलप ठेवावं. राखी म्हणजे कुठलीही मोठी राखी घ्यायची नाही, कारण आपल्याला पार्सल पाठवायचे. आपण जो धागा दोरा जो बांधतो आधीचा गंडा जे म्हणतो आपल्या ग्रामीण भाषेत तो घ्यायचा आहे. काय म्हटले? हा गोंडा गोंडा घ्यायचा आहे आणि कागदावर शुभेच्छा पत्र घ्यायचं. तुम्हाला तुमचं नेतृत्व दाखवायचं असेल, काही कल्पकता राबवायची असेल तर देवेंद्र भाऊचा, चव्हाण साहेबाचा, श्रीजयाताईचा, भारत मातेचा फोटो टाकून छोटा पेपर प्रिंट करून त्याच्यावर शुभेच्छा घेतल्या पाहिजे. आता ज्यावेळेस तुम्ही बूथवर ऍक्च्युअल कामाला जाल, लिहिणारा सोबत नसेल तर, त्याच्याजवळ पॅड नसेल तर त्याच्या घरातून वही आणायला, कागद शोधायला, पेन शोधायला वेळ जाईल. त्यामुळे तयारीनिशी आपल्या बूथवरचा कार्यकर्ता गेला पाहिजे. महिलाचे कार्यक्रम आहे म्हणजे महिला मोर्चात जातील हे गैरसमज काढून टाका. तिथे आपण सर्वांनीच गेलं पाहिजे. सर्वांनी जाऊन जर मिळून गेलो तर त्यांनाही त्याचा मान वाटेल, ते लवकर रिस्पॉन्स आपल्या कार्यकर्त्याला देतील. आणि तीन दिवस आहे, सहा सात चार दिवस आहे, सहा सात आठ नऊ, चार दिवसामध्ये या राख्या आणि त्यांच्या शुभेच्छा पत्र जमावं. आदरणीय प्रवीणजींनी सांगितल्यासारखं कुणी जर चांगलं बोलकं असेल, लिहिता येत नसेल तर अशा वेळेस तुम्ही छोट शॉर्ट एक दोन मिनिटाचे तीस सेकंदाचे व्हिडिओ करावेत, ते सोशल मीडियावर प्रसारित करावं. काम आपण खूप चांगलं करतो, संघटना म्हणून आपण काम चांगलं करतो, पण हे काम वर नोट केल्या जाते. दुर्दैवाने आपण ते कसं नोट होते लक्षात घेत नाही. फार तर फार आपण फेसबुकवर टाकावं, फेसबुक, इन्स्टावर, इतर माध्यमावर आपण टाकावंच, पण आपल्या नमो ऍपमध्ये, सरळ ऍपमध्ये आपण आज दिवसभरात जे काय पक्षासाठी काम केलं किंवा आपण सार्वजनिक जीवनात काम केलं तो जर अपलोड केलं तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो पक्ष याची नोंद घेत. ज्यावेळेस आम्ही जिल्हाध्यक्षांच्या इंटरव्ह्यूला गेलो तिथे आम्हाला बोलवण्यात आलं, आम्ही किती पोस्ट केल्या, किती शेअर केल्या, किती आम्ही पोस्टला विसरलो जे महत्वाच्या होत्या, याचा आम्हाला सर्व त्यांनी एक स्टार डाटाच दिला. त्यामुळे आपल्या हा पक्ष अनेक डोळ्यांनी बघत असतो. त्यामुळे नमो ऍप आणि सरळ ऍप आता आपल्याला सवय नसल्यामुळे ऑड वाटते कुठल्या कुठल्या ऍपवर जावं, पण याची सवय लावा. सवय लावल्याने काय होतं, आपण सर्व जुने कार्यकर्त्यांना माहिती आहे की आपल्याला बूथ समिती करणं किती अवघड वाटायचं. बारा लोक आणायचे कुठून, मुस्लिम एरियात तर आम्हाला बूथ प्रमुख होतच नाहीत असे म्हणणारे आपण, त्यांनी आपल्याला किती त्रास देतात असं वाटायचं. पण या वेळेस अवघ्या आठ दहा दिवसामध्ये आपले एक हजार बारा बूथ आहेत साहेब, एक हजार बारा बूथ मध्ये फक्त तेरा की अठरा बूथ राहिले सगळ्या बूथ समित्या. सातत्यानं काम, नाविन्य पद्धतीनं काम आणि मागे लागून काम केल्यानंतर काय होतं, देवेंद्रजीचं एक रील व्हायरल होत आहे, त्यांनी सांगत आहे की रक्तदान शिबिरामध्ये महाराष्ट्रात सर्वात एका दिवशी जास्त रक्तदान बाळासाहेब ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त पंचवीस हजार झालं. चार दिवसापूर्वी म्हणजे देवेंद्रच्या वाढदिवसाच्या चार दिवस आधी प्रदेशला बैठक झाली, जिल्हा अध्यक्षांना बोलवलं आणि रक्तदान करण्याचा संकल्प करण्यात आला. आशिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये आपलं नाव झालं. संघटनेची ताकद समजून घ्या. शहात्तर हजार बाटल्या आपण त्या दिवशी संकलित चार दिवसामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक बूथवर, कमी अधिक आकडा असेल, कुठे कोणी कमी जास्त केला असेल जरूर द्या, त्यातला पन्नास जरी हजार झाला तर दुप्पट आपण चार दिवसात करू शकतो, एवढी संघटनेची ताकद. मन की बात फक्त एकवीस हजार ठिकाणी मॅक्झिमम व्हायचं. रवींद्र चव्हाण जे अध्यक्ष झाले आणि संघटनेला सांगितलं की आपल्याला मन की बात चांगला करायचा, एकाहत्तर हजार ठिकाणी आपण मन की बात महाराष्ट्रात मागच्या वेळेसचा केला. म्हणजे आपल्या संघटनेचे पाळेमुळं आणि कार्यकर्त्याचा उत्साह आणि काम करण्याचा दृढ निश्चय किती हे समजून घ्या. मग एवढं जर सगळे असेल तर आपण मागे राहायचं का? आपण मागे पडायचं का? आपल्याजवळ जिल्ह्याला मोठे ताकदवार नेते आहेत, चव्हाण साहेब आहेत, श्रीजयाताई आहेत, केराम साहेब आहेत, योगायोगानं विभागीय संघटन मंत्री संजयजी कोडगेचं नेतृत्व आपलं स्थानिक आहे. मग एवढं सगळं असताना कुठल्याही कामाची कमतरता नसताना आपल्याला हे काम केलं पाहिजे. कार्यकर्ता म्हणून, तुमच्यातला कार्यकर्ता म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, अवश्य नेत्याकडे जावं, नेत्यांकडनं काम करावं, नेत्यासोबत राहावं. पण नेत्यासोबत राहून तुम्ही एक नेत्यासोबत राहून तुम्ही एक नेत्याचा चांगला कार्यकर्ता होऊ शकता, पण पक्षाच्या विचारधारेसोबत राहून कार्यकर्त्यामध्ये जर जाऊन तुम्ही राहिला तर निश्चितपणे कार्यकर्ता तुम्हाला चांगला नेता करतो. म्हणून जास्तीत जास्त कार्यकर्त्यांकडे पोहोचण्याचा प्रयत्न करा. या पदावर तुम्हाला भेटली तर याचं सोनं करा, कारण तुम्ही यातून पुढे आला तर शक्ती केंद्र प्रमुख उद्या तालुक्याच्या बॉडीवर येईल, तालुकावाला चांगला काम केलं तर जिल्ह्याच्या बॉडीला येईल. काम करत असलं तर बोलून पक्ष पद देणारा हा भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे. याची मला मी स्वतः त्याचा अनुभव आहे, मी त्याचा लाभार्थी आहे. म्हणून मी एवढं कळकळीने तुम्हाला सांगतो की तुम्हाला हे आलेलं पद तीन वर्ष कधी गेले कळणार नाही, कारण अभियान एवढे आहेत, कार्य एवढे आहेत की सातत्य तुम्ही एंगेज असतात. पण याच्यात वेगळ्या पद्धतीने कल्पकतेनं दिलेलं काम जर तुम्ही कराल, निश्चितपणे भारतीय जनता पार्टी जात पद धर्म न पाहता गुणवत्तेवर होतात. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस सारखा नेता गुणवत्तेवर मुख्यमंत्री होतो, असा हा पक्ष आहे. इथे तुम्हाला संधी आहे, त्या संधीचं तुम्ही सोनं कराल. हे राखी पौर्णिमेचं अभियान झाल्यानंतर तेरा, चौदा आणि पंधरा तारखेला आपल्याला दरवर्षीप्रमाणे हर घर तिरंगा करायचा. बघा, तोच देश तेच कायदा थोडेसे दुरुस्ती केल्यानंतर काय फरक होतो हे तुम्हाला समजला तर तुम्ही लोकांना सांगू शकाल की पूर्वीच्या काळामध्ये, पूर्वीच्या काळात म्हणजे मोदीच्या एराच्या आधी एखादा गावचा सरपंच, एखाद्या संस्थेचा माणूस जर पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला झेंडा फडकू लागला तर भ्यायचा, झेंडा उलटा झाला आणि कुठं फोटो काढला तर गुन्हा दाखल होते. अशा पद्धतीचे क्लिष्ट कायदे होते. देशप्रेम व्यक्त करताना त्याच्या मनात धुकधुक राहायची.
पण नरेंद्र मोदी भाईने आले, सामान्य माणसातून, कार्यकर्त्यातून कार्यकर्त्यातून आणि संघटनेतून आलेला माणसाचा विचार कसा असतो, त्यांनी त्याच्या तरतुदीत दुरुस्ती केली आणि आज प्रत्येकाच्या घरावर आपला देशप्रेम व्यक्त करणारा, अभिमान स्वाभिमान व्यक्त करणारा झेंडा फडकवणारा कायदा त्यांनी केला. म्हणून आज मुक्त हाताने मुक्त मनानं आपण झेंडा फडकू शकतो. मग ही आलेली संधी लोकांपर्यंत जा नेता आली पाहिजे. आपल्याला हा वेगळा विचार कसा मोदीचा आल्यानंतर बदल झाला तो आपल्याला सांगता आला पाहिजे. आता हा झेंडा लावत असताना गरीबातल्या गरीब झोपडीवरही झेंडा लागला पाहिजे, मोठ्यातल्या मोठ्या बंगल्यावरही झेंडा लागला पाहिजे. लहान मुलापासून उतरत्या वयाच्या शेवटच्या वयाच्या माणसाच्या हातात झेंडा घेऊन जर फोटो सोशल मीडियावर अपलोड झाला तर देशप्रेम तर लोकांमध्ये जागृतच होणार आहे, लोक त्या बाबतीत भावना प्रधान तर होणारच आहे, पण निश्चितपणे त्याचा अप्रत्यक्ष फायदा पक्षाला आणि नेता आणि कार्यकर्ता म्हणून तुम्हालाही होणार आहे. म्हणून वर वर दिसणारे साधी अभियान असले तर त्याचा इफेक्ट, लास्ट इफेक्ट फार जबरदस्त असतो आणि तो आपण निश्चितपणे करावा ही मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. हे सर्व करत असताना पक्षाचं बॅनर न वापरता तेरा चौदा पंधराला सगळ्यांना झेंडावंदन असते, तेरा चौदा मध्ये आपण रॅली काढा, एक ग्रामीण भागात एक शहरी भागामध्ये रॅली करा. पण कुठलंही काम मी सोशल मीडियावर मेसेज टाकला, फोन केला म्हणून झालं नाही पाहिजे. भारतीय जनता पार्टी ही नियोजन करून कार्यकर्त्यांशी समन्वय करून काम करण्याची आपली पद्धत आहे. त्यातून नवीन कार्यकर्ता आणि नेता तयार व्हावा ही त्यातली अपेक्षा आहे. तुम्ही आता ठरवून दिलं पाहिजे, देवा पाटील असेल, मी तुमचा किशोर म्हणून इथला कार्यकर्ता बूथवरचा असेल, मला बोलवलं पाहिजे, मला सांगितलं पाहिजे की तीन गाड्या आम्हाला तो आणले पाहिजे, ते हो म्हणून निघून जाईल. पण पक्षाला ते अपेक्षित नाही, जे प्रवीणजीकडे शिकलो. तीन किशोर कोण माणसं आणणार आहे, ते कोणत्या व्हेकल आहेत, त्यांचं नाव, त्याचा मोबाईल नंबर, त्याचा गाडी नंबर त्यांच्याकडून घ्यावा. तो तिघाला बोलला तर दोन गाड्या निश्चित येतात, एखादी कमी झाली तर. दीडशे गाड्याचं नियोजन केलं तर शंभर गाडी निश्चितपणे येते. आणि शिस्तबद्ध पद्धतीने पक्ष त्या रॅलीमध्ये मात्र पक्षाचा नाही तर देशाचेच बॅनर, देशाच्याच घोषणा आणि आपल्या स्वतंत्र सैनिकाचेच बॅनर तेथे लावावं ही पक्षाला अपेक्षा आहे. जेणेकरून पक्षविरहित देशप्रेम लोकांमध्ये जागृत झालं पाहिजे. निश्चितपणे तुम्ही करणार आहात, आयोजक आहेत, त्याचा फायदा तुम्हालाच होणार आहे. आणि हे सगळं तपशीलवार करावं. बूथ प्रमुखाला, शक्ती केंद्र प्रमुखांना माझी विनंती आहे, संख्या कमी असली तरी, की त्यांनी अर्जंट प्रवीणजींनी सांगितल्याप्रमाणे उद्या बूथ प्रमुखासोबत बसलं पाहिजे, त्यांच्या सगळ्या समितीसोबत बसले पाहिजे, दोन चार पाच लोकांना, की आता आपल्याला सहा तारखेपासून बूथवर जाऊन राखी पौर्णिमा साजरी करायची आहे. त्याचं नियोजन झालं की त्या बूथवरचे जे कोणी प्रमुख पदाधिकारी आहेत, मग ते आजी असतील माजी असतील, त्यांना विनंती त्या बूथ प्रमुखांनी महिला मोर्चासोबत केली पाहिजे. आणि या सगळ्यांनी मिळून त्या बूथवर जाऊन शंभर दिल्यात, कमीत कमी शहरामध्ये आणि ग्रामीणमध्ये तीस तीस टक्के तरी बूथ असे असावेत की त्याच्यावर शंभर पेक्षा जास्त राख्या आणि शुभेच्छा पत्र मिळाला तर खऱ्या अर्थानं आपल्या ज्या महिला आमदार आहेत त्यांच्या नेतृत्वाला महिलांनी शिक्केमार्तब केला हे आपल्या राज्याच्या नेतृत्वाला कळावं, एवढ्या ताकदीनं आपण काम करावं अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
जमत जमत उशीर झाला आपल्याला आणि संख्या तारखेमुळे तिकडे जरी असेल तर आहे त्या संख्येच्या जोरावरच आपल्याला काम करायचं आहे. हा मेसेज आपण शेवटच्या आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यापर्यंत नियोजनाचा दोन्ही अध्यक्ष देतील अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.